नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वालाची भाजी कशी बनवायची ही बघणार आहोत. तर चला मग वालाच्या भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. मी छोटी एक वाटी वाल घेतले होते. रात्रभर पाण्यामध्ये ते भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी त्याचं पाणी काढा. पाणी काढल्यानंतर मोड येण्यासाठी दिवसभर तसेच ठेवा. मोड आल्यानंतर त्याची साल काढा. साल काढल्यानंतर पाण्यातच ठेवा. पाण्यात वाल ठेवल्यावर ते फ्रेश राहतात. वालाचा कलरसुद्धा चेंज होत नाही. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो, 1 चमचा हळद, गरम मसाला 1 चमचा, हिंग पाव चमचा, 1 चमचा घरगुती मसाला, जिरं 1 चमचा, कढीपत्त्याची पाने 5 ते 6. वालाच्या भाजीसाठी वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी लागणार आहे 1 वाटी ओलं खोबरं किसलेलं, 2 मिरच्या, 1 आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. हे साहित्य दाखवले आहेत. हे सर्व साहित्य एकत्र करून आपण ह्याचा मसाला तयार करून घेऊयात. तुम्हाला जर तिखटपणा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीचे प्रमाण वाढवू शकता. ह्याच्यामध्ये टोमॅटो असल्यामुळे पाणी घालायची गरज नाही आहे. आता आपण हा मसाला तयार करून घेऊयात. मसाला हा तयार झालेला आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी पॅनमध्ये मी 2 पळी तेल टाकत आहे. तेल हे गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. जिरे हे मस्तपैकी फुललेले आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकूयात व कांदा टाकून घेऊयात. कांदा हा लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा हा शिजलेला आहे. त्यामध्ये हळद, गरम मसाला, घरगुती मसाला टाकून घेऊया व आता हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये तयार केलेला मसाला टाकूया. तेलामध्ये याला व्यवस्थित परतून घेऊया. तेलामध्ये मसाला परतल्याने मसालाही शिजतो व भाजीची चव देखील वाढते. मसाला हा तेलामध्ये परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण वाल टाकून घेऊया. वाल घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग टाकूयात. हिंग टाकल्याने वाल हे लवकर शिजतील. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. पाणी हे गरमच घालायचे आहे, थंड पाणी घालू नका. आता पुन्हा यावर झाकण ठेवून 12 ते 15 मिनिटं ठेवूया. ताटावरती पाणी ठेवूया, म्हणजे भाजीतलं पाणी आटणार नाही. 12 ते 15 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता वाल हे शिजलेले आहेत.
आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया व एक गुळाचा खडा टाकून घेऊया. मीठ हे वाल शिजल्यानंतरच टाकायचे आहे, म्हणजे वाल शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही व गुळाचा खडा टाकल्याने भाजीचा कडवटपणा निघून जातो. पुन्हा 1 मिनिट ताटावर पाणी ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. ही बघा आपली मस्त वालाची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. तुम्हाला जर वालाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.